येऊन एवढं आहे ना भेंडी, छत्र्या नाही पाहिजे होता, मी रेनकोट आणलाय. इथं आलोय, थोडेसे फोटो काढले, गप आपण जाणार घरामध्ये. नमस्कार मंडळी, माझं नाव साहिल आणि मी स्वागत करतो तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे साहिल सेज म्हणून. तर मागे तुम्ही बघू शकता एक थप्पाड ऊन पडलं आहे. आत्ताच क्षणाला मागाशी पाऊस पडत होता आणि आता एकदम कचकचीत ऊन पडलं. विषय असा आहे की आज आपण जातोय बाहेर, काही काम पण आहेत आणि थोडं एन्जॉयमेंट म्हणून आपण काहीतरी फिरून पण येतोय. सो आता मी आपली ही गाडी घेऊन जातोय आणि खेरडीमधून आपल्याला एक माझा मित्र पिक करणार आहे. तिथून आपण जाणार आहोत एका डॅमला. हा चिपळूणमधला डॅम आहे. मे बी चिपळूणपासून अंदाजे 9 किलोमीटर असं शो तर होतं मॅपमध्ये. माझ्याबरोबर आता माझा एक मित्र असणार आहे. वातावरण बघा तुम्ही, वातावरणच बघा. भेंडी मागाशी ऊन होतं कडकडीत, आता एक 2 मिनिटं ढग आले. काय करायचं काय पावसाचं? ए बाई. माझा आवाज तुम्हाला येतोय नाही आयडिया नाहीये, पण माझ्या मागे ऊन पण पडलंय, मागे ढग पण आले. मध्ये वातावरण बदलतंय म्हणून मी कपड्यांमध्ये कोट वगैरे पण आणून ठेवलाय. फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहोत आपल्या लोकेशनला आणि हे आपल्याला पिक करणार होते ते स्वप्नील भाऊ. एक मिनिट, मला फोन आलाय. आपण आता बाईक आपली इथे पार्क करणार आहोत आणि मित्राच्या बाईकने आपण इकडून पुढचा प्रवास चालू करणार आहोत. तर आपण आता बाईक पार्क करू आणि इथून कोट घेऊया काढून, आपल्या गाडीला करूया बाय. आणि ही आपली आता या पुढची सफरी आहे. इथून 9 किलोमीटर आहे ना.
हो.
कोट बी घेतला नाही तो
नाही गेला तो.
चौकाचा पाऊस आहे.
पाऊस नाही ना, पावसात भिजणार तो.
मी तर कोट वगैरे घेऊन ठेवला आहे, मे बी अचानक येऊ शकतो. पाऊस आला तर बरं आहे, नाही आला तर पण बरं आहे. ऊन असेल तर फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफीला चांगलं भेटेल. आणि हा आजचा ट्राफिक. काहीच आम्ही कामठे डॅमच्या इथं आलो आहे आणि इकडे जाण्यासाठी तुम्हाला टिपिकल वाट दिसणार नाही, असं रेलिंग आहे, पण ह्याच्या अपोजिटनी जायचं आहे. तर बघूया पुढे जाऊन काय होतं. माझा कोट तर मी कॅरी केला आहे. हे असं येड्यागत वाटतं. गाडी पार्क करून इथं आतमध्ये येऊ शकता असं मित्र तर म्हटलंय. हा इकडे बघ रे, इकडे बघ. अरे बापरे, सर्व ह्याच्या भरोश्यावर आलो. मला इथली वाट काही माहिती नाही आहे, पण मगाशी डॅम दिसला मागून. ॲक्च्युअलमध्ये व्ह्यू कसा असेल तर बघूया. पुढे खाली आणि जाऊया.
गार वारा सुटला.
वारा तर एकदम थंड आहे इकडे आणि बाजूला डॅम आहे. मग अशी एक बुलेट लागली कोणाची तरी आहे तिकडे आहे. आणि हा डॅमचा व्ह्यू. आता पाणी कमी आहे ना रे हे, अजून पाणी असतं भरपूर म्हणतात.
त्यांचा आवाज येतोय. इथून त्या पॉइंटला जाऊया, तिथून जरा व्ह्यू कसा दिसतोय बघूया. आता काही ते जायला डेंजर वाट अशी नाहीये, जरा उंचच पाखाडी आहे, चढ आहेच.
चढ किती रस्ता आहे.
हा वरती टोकाला येऊन तुम्हाला दिसणारा व्ह्यू. त्या धरणात मगरी असतात ना. अरे येऊन एवढं आहे ना भेंडी, छत्र्या नाही पाहिजे होता, मी रेनकोट आणलाय. मासे पण दिसतात, उड्या मारतात तिकडे.
कॅमेरा कॅमेरा
कॅमेरा आहेत ना तिकडे भाई, लाईव्ह कॅमेरा आहे. इथं याल, बाटल्या बिटल्या किंवा असं काय आगलीतपणा करू नका, जेणेकरून स्वतःला आणि इथल्या माणसांना असं त्रास होईल असं काही करू नका. इथं आलोय, थोडेसे फोटो काढले, गप गुण आपण झालं घरामध्ये. रेनकोट उचलूया. आलो 5 मिनिटात लगेच घामाघूम, एवढा ऊन पडलाय. कालचा दिवस एकदम पाऊस होता.
काय आता सर?
पाण्याची लेवल काय दिसेल का नाही सांगता येत नाही, पण 35.70 काहीतरी लिहिलंय. पण मगाशी तिथे गेलो होतो, तिकडून तुम्हाला व्ह्यू दाखवला का ओव्हरऑल आहे तो. आणि हा खालून असा डॅम दिसतोय. असा काय इथला आहे व्ह्यू. पावसाळा जेव्हा जास्त असेल तेव्हा हा पाणी पूर्ण भरतो इथे. त्या कट्ट्याच्या अर्ध्या लेवलला पण पाणी असतं कधी कधी. मी अजून आलो नाही, पण ह्या वेळी येऊन जाऊन येईन नक्कीच. जर तुम्ही इथपर्यंत व्लॉग बघितलाच असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्लॉग कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता. तर मंडळी आपण भेटू आपल्या नवीन व्लॉगमध्ये नवीन एनर्जी सकट. आणि आपण कुठे जाणार हे जे अपडेट मी माझ्या इंस्टाग्रामवर देत जातो, तर तुम्ही बघितला नसाल तर ही झाली माझी ID, इथे जावा आणि तुम्हाला अपडेट मिळून राहतील. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. तर thank you vlog इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. एका पाठोपाठ एक असे टेक घेतले भाई, इकडे काय बोलू काय नाही समजतच नाहीये. चष्मा कधीपासून घालून ठेवला त्याने, अजून काढत नाहीये. चॉकलेट खाऊ आता, काही तर काय कुठलं दुकान दिसत नाही, कुठे टपरीत काहीतरी खाऊ. चॉकलेट.